नमस्कार, Prakash on Basics आपलं स्वागत आहे. मी प्रकाश जोग. गेल्या वेळेस आपण आर वाय बी मॉडेल म्हणजे लाल, पिवळा आणि निळा प्रायमरी वापरून जे मॉडेल वापरलं जातं रंग निर्मितीसाठी त्याची चर्चा केली, त्याची ओळख करून घेतली. आर्टिस्ट लोकांचं हे मॉडेल आणि सबट्रॅक्टिव्ह म्हणजे रंगाची वजाबाकी करून जे दिसतं अशा प्रकारचं हे मॉडेल. पण मग या मॉडेल नंतर काय प्रगती झाली, तर आता पुढचा टप्पा म्हणजे ॲडिटिव्ह मॉडेल कसं असतं ते आपण बघूया. याला आर जी बी मॉडेल असं म्हटलं जातं आणि हे बेरजीय पद्धतीने काम करतं. यात आर, जी आणि बी म्हणजे लाल, हिरवा आणि निळा हे तीन प्रायमरी कलर वापरले जातात आणि यांच्याच सुटेबल टक्केवारीनुसार मिश्रणातून बाकीचे सर्व अनेक रादर अनेक रंग बनवले जातात, बनवणं शक्य आहे. ही थिअरी जी आहे ती थॉमस यंग आणि हेल्मोल्ट्झ यांनी ही तीन रंगाची थिअरी पुढे टाकली आणि त्यामुळे ह्याला ट्रायक्रोमॅटिक थिअरी असं म्हटलं जातं. ट्राय म्हणजे तीन, क्रोमा म्हणजे कलर, तर तीन रंगांची ही थिअरी त्यांनी मांडली. त्यात मॅक्सवेल नावाच्या एका वैज्ञानिकाने, फिजिसिस्ट होता, त्यांनी आणखी सुधारणा केली आणि अराउंड अठराशे साठ बरेच आधी ही थिअरी फिजिसिस्ट लोकांनी, कारण ते प्रकाशाचा अभ्यास करायचे आणि त्यांनी ही थिअरी निर्माण केली. मुळात आर्टिस्ट लोकांनी ती कशी वापरावी आणि त्याचा फायदा त्यांना कसा होईल याच्यासाठी निर्माण केली. आणि ही जी थिअरी आहे आर जी बी थिअरी, ही सर्व वैज्ञानिक आज सगळीकडेच विज्ञानात आणि बाकीच्या गोष्टींसाठी वापरतात. आणि अर्थात आपण गेल्या वेळेस त्याच्यात एक थोडे दिवस आधी बघितलं होतं तर आपल्या डोळ्यातले कोन्स ही याप्रमाणेच असतात, लॉंग, मीडियम आणि शॉर्ट, आणि ते तिन्ही ते आर, जी आणि बी या तीन रंगांसाठी असतात. मी आर, जी आणि बी म्हणजे लाल, रेड, ग्रीन आणि ब्लू हे तीन रंग आपल्या शब्द अतिशय माहितीचे आहेत, त्यामुळे ते वापरले जातात. या मॅक्सवेलनी एक अठराशे एकसष्ट साली कुठेतरी एक खूप छान प्रयोग केला. त्या काळात एकदम वेगळी विचारधारा होती, कॅमेरे अगदी नवीन होते. त्याची चर्चा, कॅमेराज कसे असतात त्याची चर्चा आपण कधीतरी नंतर करूया.
त्यांनी एकाच ठिकाणी कॅमेरा ठेवून एकाच दृश्याचं चित्र काढलं, पण ह्याच्यासाठी तीन वेगवेगळे फिल्टर वापरले, लाल, हिरवा आणि पिवळा. त्यामुळे तीन फोटो आले. त्या काळात हे चित्र वेगवेगळी रसायनं वापरून काचेच्या शीट्सवर टाकलं जायचं. हे सर्व एका रंगाचे असायचे, त्यामुळे ते मोनोक्रोमॅटिक असायचे. वेगवेगळे केमिकल्स वापरून हे रंग तयार करण्यात येत असत. आणि मग हे तीन चित्र एकमेकावर ठेवून ती प्रोजेक्टर वापरून भिंतीवर प्रोजेक्ट केली आणि मग मूळ दृश्यासारखेच सर्व रंग त्यात दिसले. अठराशे एकसष्ट सालची घटना आहे. म्हणजे त्या काळी त्यांनी असा विचार करून हेच तीन रंग महत्वाचे आहेत आणि यातूनच बाकीचे रंग बनतात हे सिद्ध केलं. या तीन रंगाचे प्रकाश किरण सम किंवा विविध टक्केवारीत एकमेकात मिसळतात तेव्हा त्याच्या एकत्रित परिणाम रेटिनावर होतो. त्यातनं निर्माण होणारा सिग्नल आपल्या मेंदूकडे जाऊन आपल्या मेंदूला ते रंग दिसतो. ह्याची चर्चा आपण कसा रंग दिसतात यावेळेस केली होती, मी फक्त आठवण करून देतोय. आणि या आर जी बी कॉम्बिनेशनमध्ये सगळ्यात जास्त रंगाचे गॅमट्स म्हणजे वेगवेगळे गणितीय पद्धतीने निर्माण होणारे प्रकार आणि त्याचं मोजमाप करता येईल, असे ग्राफ्स वगैरे काढता येतात. त्यामुळे आर जी बी हे अतिशय प्रसिद्ध असं आणि खूप वापरात असलेलं ॲडिटिव्ह मॉडेल आहे. प्रायमरी रंगांचे गोल वापरून किंवा रंगचक्र वापरून प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी रंग दाखवून बारा रंगांचं चक्र दाखवून आर जी बीसाठीच आपण जसं गेल्या वेळेस बघितलं तसं दाखवलं जातात, वापरलं जातं. अनेक ठिकाणी याचे मॉडेल्स अवेलेबल आहेत. पण ह्याच्यात एक महत्त्वाचा फरक असा आहे की या आर जी बी मॉडेलसाठी प्रकाश स्रोत लागतो. मग तो सूर्यकिरण असू शकतील, म्हणजे पांढरा प्रकाश असू शकेल किंवा ट्यूबलाईट असू शकेल, दिवा असू शकेल किंवा बल्ब असू शकतील किंवा झोत असू शकेल प्रकाशाचा किंवा एल ई डीज असू शकतील, कुठल्या तरी तीव्र पांढरा प्रकाश असू शकेल, लेझर बीम्स असू शकतील. अशा प्रकारांनी प्रकाश स्रोत वापरून झेनॉन फ्लॅश लॅम्प वापरला जाऊ शकतो किंवा फ्लॅश बल्ब वापरले जाऊ शकतात. लेझर्स मिक्स्ड असतील तरच, नाहीतर एकच कलर येतो. समप्रमाणात किंवा वेगळ्या टक्केवारी प्रायमरी मिसळून जर रंग बनवत असतील तर समप्रमाण असेल तर दुय्यम रंग मिळतात.
आणि दोन किंवा तीन प्रायमरीज आर जी बी पैकी मिसळून वेगवेगळे रंग आणि त्याचे कॉम्बिनेशन्स तयार होऊ शकतात. दोनच वापरले सारख्या प्रमाणात तर लाल आणि निळा मिसळला तर मॅजेंटा म्हणजे आमसुलीसारखा रंग तयार होतो. निळा आणि हिरवा मिसळला तर सायान म्हणजे मोरपिशी रंग तयार होतो. हिरवा आणि लाल मिसळला तर येलो म्हणजे पिवळा रंग तयार होऊ शकतो. ही सर्व ॲडिटिव्ह पद्धत आहे. आणि टक्केवारी बदलली की त्याची छटा बदलते, त्याचे टिंट्स बदलतात. त्यामुळे मॅजेंटा, सायान आणि येलो हे तीन याचे सेकंडरी कलर्स आहेत. आणि मग हे प्रायमरीशी मिसळले, गेल्या वेळेस मी सांगितलं होतं तसंच, तर टर्शरी रंग मिळतात. आणि टर्शरी आणि प्रायमरी किंवा टर्शरी आणि सेकंडरी मिसळले किंवा टर्शरी आणि टर्शरी मिसळले तर मग आणखीन अनेक प्रकारचे रंग मिळणं शक्य होतं. पण ह्याच्यात एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की बॅकग्राऊंड जी आहे ती पांढरी असेल तरच त्याचा परिणाम उत्तम दिसतो. पांढरी नसेल तर तो बॅकग्राऊंडचा रंगही त्याच्यात मिसळू शकतो. आपण खूप पूर्वी रेनबो बद्दल बोललो. तर इंद्रधनुष्य जेव्हा दिसतं तर ते जर आकाशात निळं असेल, दुपारी बघितलं तर ते रंगाचं कॉम्बिनेशन वेगळे दिसतं. ढगाळ वातावरण असेल संध्याकाळचं तर रंग वेगळे दिसतात. आणि लालसर अंधार पडत आलेला असेल तर तेच रंग, तेच इंद्रधनुष्य थोडंसं वेगळ्या रंगाचं दिसतं. त्याची तीव्रता, त्याचे रंगाचे शेड, छटा या सर्व वेगळ्या दिसतात. कारण काय, तर बॅकग्राऊंड वेगळं आहे. त्यामुळे जर बॅकग्राऊंड वेगळं आलं तर रंग बदलतात. म्हणून ह्या आर जी बीसाठी आयडियली सगळ्यात उत्तम बघायचं असेल तर बॅकग्राऊंड ही पांढरी असली पाहिजे किंवा त्याला स्वतःचा मूळतः रंग असू नये. त्यामुळे अनेक हे वापरलं कुठे जातं तर अनेक टीव्हीजवर वगैरे. आणि आपण बघतो की टीव्ही बंद असेल तर तो आजकालचे नवीन टीव्ही तर पूर्णपणे काळे असतात. त्यामुळे त्याच्यात कुठलाही रंग आपल्याला मूळ रंग त्याचा दिसत नाही. जुन्या काळी ग्रे बॅकग्राऊंड आणि त्याच्यावर काचेचे शीट्स लावून वेगवेगळे, जेव्हा ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही होते तेव्हा रंग वेगवेगळे बघण्यासाठी स्मोकी स्क्रीन किंवा कलर्ड स्क्रीन लावायची आणि मग तो मोनोक्रोमॅटिक वेगळा रंग दिसायचा. त्यामुळे बॅकग्राऊंड बदललं किंवा समोर एखादा फिल्टर ठेवला तर हे सर्व रंग संगतीही वेगळी दिसते. मग हे रंग अशा असा लाईट मिसळून बघता येतात. मग हा पण खरंच बघता येतात का? तर ह्याच्यासाठी एक डिझाईन केलेला प्रयोग आहे आणि ते बघायची जरूर नाही, फक्त माहिती सांगितली तरी तुमच्या लक्षात येण्यासारखं आहे. हा प्रयोग अंधाऱ्या खोलीत केला जातो, पूर्ण अंधार असलेल्या, आणि तीन प्रोजेक्टर्स वापरले जातात आणि स्क्रीन जो आहे तो पूर्णपणे पांढरा असतो.
पूर्ण लाईट नसेल, काहीही नसेल तर ते काही दिसतच नाही आजूबाजूला. आणि मग हे तीन प्रोजेक्टर एखादा ऑन जरी केला की त्यातनी एक असा गोल तयार होतो स्क्रीन, रादर गोल झोत बीम तयार होतो जो त्या पांढऱ्या स्क्रीनवर पडतो. आणि हे तिन्ही बीम्स जे आहेत ते ओव्हरलॅपिंग प्रकारचे तीन बीम्स, आणि तीन म्हणजे अर्थातच आर जी बी बद्दल बोलतोय त्यामुळे लाल, हिरवा आणि निळा असे तीन गोल बीम्स टाकता येतात. आजकाल तुम्ही दिव्यांबद्दल बघितलं असं एक एक असं बटन असतं, गोल फिरवलं की दिवाची तीव्रता कमी जास्ती होते, त्याला डिमर असं म्हणतात. त्या प्रत्येक प्रोजेक्टरला डिमर्स बसवलेले असतात, त्यांनी त्याची तीव्रता कमी करत करत प्रॅक्टिकली शून्य करता येते. सुरुवातीला जर हे तिन्ही गोल एकमेकांवर टाकलेले असतील तर तिन्ही रंग मिसळून आपल्याला पांढरा रंग दिसतो. आणि मग जर एखाद्याची तीव्रता कमी करायला सुरुवात केली तर समजा मी लाल आणि हिरवा ठेवला आणि निळ्याची तीव्रता कमी करत गेलो तर मला तो ठिपका पिवळा दिसायला लागतो. मी लाल आणि निळा ठेवला आणि हिरवा कमी केला तर मला मॅजेंटा रंग दिसायला लागतो. मी फक्त हिरवा आणि निळा ठेवला तर मला सायान रंग दिसायला लागतो. त्यामुळे या रंगसंगतीमध्ये सायान, मॅजेंटा आणि येलो हे तीन प्रायमरी कलर्स आहेत. आणि मग ह्याच्या मिश्रणातनं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अनेक वेगवेगळे रंग तयार करणे शक्य आहे. तीव्रता बदलली की वेगवेगळे टे टिंट आणि शेड्स मिळणं शक्य आहे. <coughs> मग आपल्याला जे रंग टी व्हीवर दिसतात किंवा आजकाल सर्व डिजिटल डिस्प्लेजवर, टी व्ही स्क्रीन्सवर, L C D T V असला काय, L E D T V असला काय, प्लाझ्मा टी व्ही असला काय, प्रोजेक्टर्स असतील तर, लॅपटॉपचे स्क्रीन्स असतील तर, या सर्व ठिकाणी ही आर जी बी थेअरी वापरली जाते. मग ती वापरते म्हणजे कसं, तर त्याची माहिती थोडीशी आपल्याला वैज्ञानिक दृष्टीने पण असायला पाहिजे, कारण काही शब्द आपण ऐकत असतो. या सर्वात पिक्सेल्स असतात. पिक्सेल म्हणजे पिक्स म्हणजे पिक्चर आणि एल म्हणजे एलिमेंट, म्हणजे पिक्चर एलिमेंट्स असतात. सर्व प्रकारच्या डिस डिजिटल डिस्प्लेसाठी हा सर्वात लहान प्रकाश देणारा घटक आहे. ब्लॅक अँड व्हाईटच्या जमान्यात तो सिंगल पिक्सेल असायचा. आताचा जग बदललंय आणि रंग दिसायला पाहिजेत म्हणून प्रत्येक पिक्सेलचे तीन पार्ट्स पाडले जातात आणि हे सब पिक्सेल्स असतात. आणि हे तीन भाग म्हणजे अर्थातच आर, जी आणि बी.
मग कुठे असतात? तर ते एकदम पुढे टीव्हीच्या बाहेर असू शकत नाही. वर आधी काचेचा किंवा कुठला तरी स्क्रीन असतो ट्रान्सपरंट, त्याच्या मागे हे सब पिक्सेल्स असलेले पिक्सेल्स असतात आणि त्याच्या मागे त्याला उजेड तर आला पाहिजे म्हणून त्याला एक तर ते डायोडचा भाग असतात, शीट्स ऑफ डायोडचा भाग असतात, किंवा अगदी सुरुवातीच्या काळात कॅथोड रे ट्यूब्स, म्हणजे मी जेव्हा टीव्हीची चर्चा केली तेव्हा सांगितलं होतं की इलेक्ट्रॉनचा बीम तो असा जातो आणि त्याची तीव्रता बदलते, त्याला स्कॅनिंग असं म्हणतात. तर तो आयदर त्या प्रकारचा प्रकाश असतो किंवा डायोड्स असतात आणि ह्या प्रत्येक पिक्सलच्या मधल्या प्रत्येक सब पिक्सलवर पडणाऱ्या प्रकाशाच्या तीव्रता बदलता येते आणि मग काय प्रमाणात तीव्रता बदलली आहे त्या प्रमाणात तिन्ही जण ते आपापल्या कॉम्बिनेशनचा रंग निर्माण करतात. पण हा ठिपका इतका लहान असतो की तो आपल्याला वेगळा जाणवत नाही. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला हे पट्टे असे आडवे दिसत आहेत, पण ह्यातला दोऱ्याची वीण आहे, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी एक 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 ठिपका आहे आणि ह्या ठिपक्यातनं तुम्हाला तो पर्टिक्युलर रंग दिसतोय, पण इतक्या लांबनं तो कंटिन्युअस बँड आहे असं जाणवतं. तसंच टीव्हीवरही असतं. तुम्ही जर भिंग घेऊन टीव्हीवर बघितलं तर तुम्हाला ते ठिपकेही जाणवतील. तर त्यामुळे हे प्रत्येक ठिपका हा अतिशय लहान असतो आणि त्यामुळे नॅचरली सब पिक्सलही तेवढाच लहान असतो. या या प्रत्येक सब पिक्सलला वेगवेगळी प्रकाश ऊर्जा दिली जाते आणि मग त्या प्रमाणात तिन्ही मिसळून हवा ता हवा तो रंग हा प्रक्षेपित केला जातो आणि तो आपल्याला दिसतो. आपण किती ठिपके असतात? तर आपण टीव्हीची चर्चा केली तेव्हा मी सांगितलं होतं की प्रत्येक ओळीत अनेक असे पॉइंट्स असतात जिथे तो इलेक्ट्रॉन बीम जाऊ शकतो. तर तसे आठ दहा हजार असू शकतील की तेव्हा कुठल्या प्रकारचा टीव्ही आहे आणि तो कुठल्या पद्धतीचं स्कॅनिंग आहे, त्यामुळे ते सहाशे पंचवीस किंवा ते पाचशे पंच्याहत्तर अशा वेगवेगळ्या लाईन्स आहेत आणि हे सर्व एकदा असं अराउंड तीस वेळा प्रति सेकंड आणि प्रत्येक ठिपक्याला प्रकाश आणि त्यातल्या सब पिक्सेललाही वेगवेगळा प्रकाश देणं एवढं कार्य प्रत्येक क्षणाला प्रत्येक सेकंडला होत असतं. त्यामुळे असे ठिपक्यांचं प्रमाण आणि संख्याही खूप असते. किती असते तर मिलियन्समध्ये असतं, त्यामुळे त्याला मेगा पिक्सेल असं म्हटलं जातं. जुन्या काळी सुरुवातीचे जे टी व्ही आले त्याच्यात डिजिटल आले ते त्याच्यात एक दोन one one point two mega pixels असायचे, टू मेगा पिक्सेल्स असायचे. आजकालचे जे नवी नवीन फोर के टी व्ही येतात, फोर के म्हणजे फोर चार हजार, तर ते अल्ट्रा हाय डेफिनेशन वगैरे वगैरे या सर्व प्रकरणामध्ये बारा मेगापिक्सेल्स म्हणजे बारा मिलियन, म्हणजे दहा मिलियन म्हणजे एक मिलियन म्हणजे दहा लाख, म्हणजे इतके ठिपके तिथे असतात आणि प्रत्येकाला आपापला रंग बाहेर टाकण्याची साठी म्हणून इलेक्ट्रॉनिक व्यवस्था मागणं केलेली असते. आणि मग ही माहिती त्या त्यांना समजणार कशी? तर त्यालाही काहीतरी कोडिंग असायला पाहिजे. मी फक्त ते कसं असतं त्याची कल्पना देतो तुम्हाला. कॉम्प्युटर्समधल्या लोकांना बिट आणि बाईट हे शब्द माहिती आहेत. ऑन ऑफ म्हणजे एक बायनरी बिट आणि त्याच्या आठचा एक घटक, तो एक बाईट झाला. त्यामुळे टक्केवारीत न बोलता एक ते दोनशे पंचावन्न नंबर असे नंबर्स प्रमाणे प्रकाशाची तीव्रता दिलेली असते प्रत्येकाला. दोनशे पंचावन्न का? तर दोनशे छप्पन्न म्हणजे टू रेस टू एट, म्हणजे आठ तुकडे आहेत. त्यामुळे पहिल्या दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन असं करत करत टू फिफ्टी सिक्स, म्हणजे इतक्या प्रकारची तीव्रता तिथे तुम्हाला प्रत्येक बाईटच्या माहितीने तुम्हाला बदलता येणार आहे. आणि अशी ती बदलल्यामुळे तुम्हाला कितीतरी रंगसंगती, आणि रेडसाठी वेगळी, ग्रीनसाठी वेगळी, ब्लूसाठी वेगळी, अशी ती तीव्रता बदलून तो प्रकाश निर्माण होणार आहे. म्हणजे दोनशे छप्पन्न गुणिले दोनशे छप्पन्न गुणिले इतके सर्व रंग तुम्हाला तयार करता येणं शक्य आहे. आणि अशा पद्धतीने हे रंग वेगवेगळ्या डिस्प्लेजमध्ये तयार केले जातात आणि ते आपण बघत असतो. मग तो टी व्ही असेल किंवा लॅपटॉपवरचा डिस्प्ले असेल किंवा ultra high definition T V असेल किंवा बाकीचे डिस्प्लेज असतील, ह्या अनेक ठिकाणी ही आर जी बी कॉम्बिनेशन वापरलं जातं. आणि स प्रोजेक्टर्स असतील, आजकाल मॉल्समध्ये दाखवले जाणारे टी व्हीची इन्फॉर्मेशन ही अशाच पद्धतीने येत असते आणि ती तिथे दाखवली जाते. त्या त्यामुळे सगळीकडे ही आर जी बी कॉम्बिनेशन हे वैज्ञानिक कॉम्बिनेशन आहे आणि आपल्या रॉड्स अँड कोन्समध्ये हेच असतं, त्यामुळे हेच इन्फॉर्मेशन वापरली जाते. आपलं आपलं कधीच समाधान होत नाही, आणखीन पुढे जायचं असतं. झालं असतं तर आपण तिथेच थांबलो असतो. त्यामुळे ह्या इतक्या चांगल्या आर जी बी थिअरीमध्येही सुधारणा करण्यात आली आणि असंच ॲडिटिव्ह आणखीन एक नवीन मॉडेल वापरत आहे. ते नवीन आहे, कित्येक लोकांना याच्याबद्दल माहितीही नाही. मी फक्त तुम्हाला काय आहे हे सांगून टाकतो. याला वाय आय क्यू असं मॉडेल असं म्हटलं जातं. ते जे आणखी नवीन प्रकारचे टी व्हीज आहेत, तर एन टी एस सी ही एक पद्धत आहे, N T S C आणि पाल या दोन पद्धती आहेत हे मी तुम्हाला सांगितलं होतं. तर त्या एन टी एस पद्धतीसाठीच्या ट्रान्समिशनमध्ये ही वाय आय क्यू पद्धत वापरली जाते. ह्यात डायोड्स तेच आहेत, पण ह्याच्यात आपले स्किन कलर्स किंवा स्किन टोन जास्ती छान दिसावेत म्हणून वेगळी पद्धत वापरली जाते. आणि वाय त्यातला म्हणजे प्रकाशाची तीव्रता किती आहे, प्रत्येक पिक्सलला देणार देणारी प्रकाशाची तीव्रता किती आहे, त्याच्यासाठी अंदाजे चार मेगा मेगाहर्ट्ज इतकी इतकी बँडविड्थ त्याच्यासाठी वापरली जाते. ऑरेंज I म्हणजे ऑरेंज आणि सायान या दोन रंग हे फ्लेश टोन्ससाठी असलेले सगळ्यात महत्त्वाचे दोन रंग आहेत. त्यामुळे त्या त्यांची तीव्रता मोजण्यासाठी म्हणून तो सेकंड कॉम्पोनंट तो जवळजवळ दीड मेगाहर्ट्ज इतका असतो. आणि क्यू म्हणजे मॅजेंटा आणि ग्रीन यूज या रंगांसाठी ची माहिती ती अबाउट पॉईंट सिक्स मेगाहर्ट्ज अशी टोटल जवळजवळ सहा ते आठ पर्यंत किंवा आणखी थोडीशी अशी बँडविड्थ वापरली जाते. आणि ही इन्फॉर्मेशन ट्रान्समिट केली जाते, ती तुमच्याकडे येते. मग ती त्याप्रमाणे हे मागचे परत मूळ आर जी बीच परत, पण ते वेगळ्या पद्धतीने एक्साइट केले जातात आणि आपल्याला अतिशय नॅचरल कलर्स दिसतात, असा त्यांचा दावा आहे. अशी ही पुढची थेरी. फिजिसिस्टनी, वैज्ञानिकांनी वैज्ञानिक दृष्ट्या हे मॉडेल कलाकारांसाठी बनवलं की त्यांनी रंग कसे मिसळून कसं वापरावं वगैरे वगैरे. पण पेंटर्स आणि कलाकार हे अजूनही जुनंच आर वाय बी म्हणजे लाल, पिवळा आणि निळा पिगमेंटसाठी वापरतात. त्याच्यातही बदल झालाय. या ॲडिटिव्ह थेरीची थेरी आत्ता आपण सांगितली, पण ती जी सबट्रॅक्टिव्ह थेरी आहे त्याच्यातही बदल झाला. कारण हे मागचं चित्र बघा, ह्याचं प्रिंटिंग करताना ते तीन रंग वापरलेले नाहीत, मग ह्याच्यासाठी काय वापरलं जातं, तर ती ही सबट्रॅक्टिव्ह थेरीची ॲडव्हान्स थेरी आहे. आणि आज हे वापरलं जाते, त्यामुळे हे आज समजलं पाहिजे कसं वापरलं जातं तेही लक्षात आलं पाहिजे. फार छान गोष्ट आहे. तर त्या प्रिंटिंग आणि फोटोग्राफीच्या प्रिंटिंग आणि त्याच्यात काय वापरलं जातं ती पुढची पायरी, परत परत ती सबट्रॅक्टिव्ह थेरी, त्याची चर्चा आपण पुढच्या वेळेस करणार आहोत. मी जे काय सांगितलं ते तुम्हाला आवडलं असेल तर त्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करताच आहात तुम्ही. माहिती आहे, ज्ञान आहे, ते तुम्हाला मिळेल, त्याचा आनंद घ्या. ही माहिती आपल्या मित्रापरिचितांना सांगा, त्यांनाही हे आनंद येऊ द्या, समजू द्या. कारण मुळात ज्ञान मिळवणं आणि त्याचा आनंद घेणं हेच सगळ्यात महत्त्वाचं. त्यामुळे ही पुढची थेरी काय आहे, त्याच्यातही आणखीन काही प्रगती झाली का, त्याची चर्चा करण्यासाठी आपण पुढच्या वेळेस भेटूया परत विज्ञानाच्या दृष्टीने पंधरा दिवसांनी. त्यामुळे तोपर्यंत नमस्कार.